नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साडेसात वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. जस्ट आंघोळ झाली, आता थोडा नाश्ता वगैरे करायचा आहे. शिवम आणि अन्वी झोपलेले आता सध्या. तर काल आणली होती संत्री, तर थोडी खराबच मिळाली आहे. तर ऑनलाईन पण तेवढ्यालाच भेटते, एक्केचाळीस रुपयाला सहाशे ग्रॅम, आणि ही शंभरला दीड किलो भेटते मार्केटमध्ये पण. तसे शंभरला दोन किलो द्यायला पाहिजे, पण देत नाही. पण जाऊन ते आणली, आता बघू चांगली निघली तर बरी, नाही तर मग ऑनलाईनच घेत जाईन. तर ऑनलाईन पण खराब येते सध्या, तर मार्केटमध्ये खराबच माल येतो आहे. चला मित्रांनो, देवाला दिवा लावून घेतो आता. फायनली दिवा अगरबत्ती झाली आता. तर आज परत नऊ वाजता जायचं आहे, लॉग इन करायचं आहे. काल थोडे ऑर्डर कमी होते, पण तीन लॉक झाले. काल नेमकी माझी गाडीची चावी ना हरवली होती, त्याच्यामुळे मला परत ती चावी शोधायला जावं लागले. तर बरं झालं ती पुन्हा मला सापडली, नाही तर ना माझी गाडी लावायची म्हणजे गाडी बंद करायचं ऑप्शन गेलं होतं, म्हणजे ऑनच राहायची. जर मला ऑर्डर द्यायची असली तर गाडी ऑन राहायची आणि मी वरती बिल्डिंगमध्ये गेलो तर गाडी कोणी पण घेऊन जाऊ शकत होतं. पण बघितलं नंतरून चावी सापडली मला, चावी पडून गेली होती माझ्या गाडीची, मग आता सापडली फायनली. तर इकडे आतून गोळा करायचं काम चालू आहे सध्या. क्रेझी एक्स वाय झेडचा ब्लॉग चालू आहे. आणि इकडे चालू आहे पाणी भरायचं काम. तर नाश्त्याला काहीतरी बघतो, चिवडा वगैरे खातो. शंकरपाळी पूर्ण संपली, तर शंकरपाळी बनवावं लागणार. तर जो दिवाळीचा किराणा आणला आहे तो अजून काही बनवायला आम्ही सुरुवात केली नाही आहे, तर बनवायचा आहे अजून, ठेवून देऊ. तर चकल्या पण पूर्ण साफसूफ झाले, तर राहिले कुटके थोडे, तर चकल्या पण बनावं लागणार आहे. तर पूर्ण साफसूफ झालं आता, संपलं. तर करंज्या पण संपले. तर याच्यात थोडंसं खोबरं कमी होतं, त्याच्यामुळे एवढं खास लागत नाही, पण चांगले बनवायचे आता. घेतो हे एखादी एक एक करंजी घेतो. तर मित्रांनो नाश्त्याला घेतलं आहे, तर करतो आता नाश्ता.
शिवम अन्वी झोपले. चालू लॉक. शिवम अन्वी उठलेले. अन्वी इकडे खाती कुरकुरे.
बाबा तिकडे किचन खातो.
क्रंची का, यमी का? हम्म शिवम इकडे बसलाय. शिवम इथं खातोय कुरकुरे. सकाळ सकाळी कुरकुरे खायला भेटलाय का? हम्म यमी का? शिवम उठल्या उठल्या म्हणतो माझ्या पोटात काहीतरी होतंय. आणि आता काय खातोय? भूक लागली होती का?
पोटात काहीच नाही, पोटात हलतंय.
हां, पोटात हालतंय म्हणजे भूक लागली होती का?
हम्म, काहीतरी खायचंय. है ना? क्रंची क्रंची खायचंय काहीतरी.
म्हणून उठलं. क्रंची खायची आहे. आता संपलं का?
तुझं नाही ते दीदीचं आहे. तुझं अख्खं पॉकेट तू दोनदा खाऊन केले. बिंगे पॉकेट मध्ये दिलंय तुला.
हम्म, इथे चालू आहे स्वयंपाक.
हम्म.
सकाळीच कुरकुरे खाताय पोरं.
तू जास्त खाऊन घेतलं आणि मी तू एकच वाटी खाल्ली, तुम्ही एकच वाटी खाल्ली आणि मी एकच
हम्म हे रताळे कधी उकडत घालायचे?
वाट वाटी वाट वाटी काय आपण काय.
हम्म आता घालते का मग? काय
इकडून ना उद्या.
उद्या उपास आहे का? कशाचा उपास आहे उद्या?
चतुर्थी उद्या.
हां, तर माझा नाश्ता होत आलाय. आज अजून आतरून तसंच पडलंय. वाजले सव्वा आठ. इकडे चालू आहे स्वयंपाक आता. तर मित्रांनो थोडा नाश्ता झालाय आता. भाऊ आता जेवण झालं तर ठीक, नाही तर ऑर्डर पडली तर जावं लागेल नऊ वाजता. तर नऊचे बुक केले आज. तर दोन तीन हजार रुपये झाले पाहिजे दोन तीन दिवसात, म्हणजे स संडेपर्यंत. तर आज आज तीन लॉक झाले पाहिजे, तीन नाही तर दोन, म्हणजे हजार बाराशे तीन एक हजार रुपये झाले पाहिजे तीन दिवसात. आणि ते खर्चायला उपयोगी येईल. मला सिलेंडर भरायचा आहे. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.